नमस्कार, मी Kiran ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणामध्ये कोवळ्या फणसाची भाजी केली जाते, त्या भाजीला पूसभाजी असेही म्हणतात. तर तीच भाजी आज आपण करणार आहोत. तर छोटा फणस आहे, तर तो छोटा फणस कसा साफ करायचा आणि त्याची भाजी कशी करायची ही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे बघा छोटा फणस घेतला आहे आणि आता याचा चीक लागतो म्हणून मी सुरीला आणि हाताला तेल लावून घेते, म्हणजे तो चीक आहे तो आपल्या हाताला आणि सुरीला लागणार नाही. आता आपण फणस आहे तो कापून घेऊया. तर इथे मी सुरुवातीला देठ आहे तो मी कापून टाकते आणि त्याला चीक असतो, हे बघा इथे चीक आहे पण याला एवढं जास्त नाही आहे चीक. तर आता आपण कापून घेऊया. तर मी मधोमध कापून घेते. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता याचे दोन भाग झाले. आता इथे मी परत याचे दोन भाग करणार आहेत आणि याचे बाहेरचे जे आहे काटेरी ते साल आहे ते काढून टाकायचं आणि आतील पाव आहे तीही काढून टाकायची. याचे मी दोन भाग करून घेते. हे बघा आता मी हे बाहेरील काटे काटेसारखं आहे ते मी काढून टाकते. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. करायला थोडं कठीण आहे पण खायला याची भाजी तितकीच टेस्टी लागते. तर हे बघा हे झालं आहे काढून. आता मी आतील पाव आहे ती मी काढून घेते. अशी आता याचे मी चार भाग करून घेते. हे बघा हे मी अशा पद्धतीमध्ये कापून घेतले आहेत, मोठे मोठेच घेतले आहेत. आणि हे आता सर्व कापून झाल्यानंतर मी आता एका भांड्यामध्ये ते चांगले धुतले आणि ते मी घालून घेते. आणि हे आता आपण उकडवून घेणार आहोत. तर हे आता मी गॅसवर ठेवते आणि हे मी वरती झाकण ठेवून अर्धा तासभर चांगले उकडवून घेते. तर इथे बघा अर्धा तास झाला आहे आणि आता आपण हे शिजलं आहे काय ते बघूया. तर हे गरम गरम असल्यामुळे हात लावू शकत नाही म्हणून मी सुरी घेतली आहे आणि सुरीने चेक करते शिजले काय. तर इझिली सुरी आतमध्ये जाते, म्हणजे हे चांगले शिजले आहे. आता आपण हे थंड करून घेणार आहोत आणि नंतर हाताने चांगले मॅश करून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी ते थंड झाले आहेत फोडी त्या मी काढून घेते.
आणि ह्या आता आपण हाताने मॅश करणार आहोत. तर यातील मी सर्व पाणी चांगलं काढून घेतलेलं आहे आणि हे आता मी हाताने चांगले मॅश करून घेते. हे शिजलं चांगले आहे त्यामुळे हाताने पटकन मॅश होते. हे बघा, तर इथे मी हे सर्व फोडी आहेत ह्या मी चांगल्या हाताने मॅश करून घेते आणि नंतर आपण याला फोडणी घालणार आहोत. तर इथे मी हे सर्व चांगल्या फोडी मॅश करून घेतल्या आहेत. तर आता आपण इथे लागणारा मसाला काय काय घेतला आहे तो बघून घेऊया. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं यामध्ये. कोथिंबीर, कढीपत्ता, ओलं खोबरं घेतलं आहे, धनाजिरा पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि इथे मी लसूण घेतली आहे. लसूण या भाजीमध्ये थोडीशी जास्त घ्यायची म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते. आणि इथे मी तिळकूट घेतला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. तर एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आहे आणि तेलही चांगले गरम झाले. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा आहे हा मी चांगला भाजून घेणार आहे. तर मी सुरुवातीला हा कांदा
अर्धा मिनिटभर परतून घेते
आणि यामध्ये मी आता हळद घालते आणि कांदा आणि लसूण हे मी 2 ते 2.5 मिनिट चांगले भाजून घेणार आहे. आता इथे कांदा चांगला भाजून झाल्यानंतर यामध्ये मी मसाले घालणार आहे. तर मी सुरुवातीला लाल तिखट घालते, हळद, धनाजिरा पावडर आणि इथे तिळकूट घालते मी. यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचा वापर केलेला आहे आणि हे मी चांगले मिक्स करून घेते. अर्धा मिनिटभर चांगले हे परतून घ्यायचेत मसाले. आणि यामध्ये मी फणसाच्या फोडी आपण मॅश करून घेतल्या आहेत त्या आपण यामध्ये घालून घेऊया. ही भाजी करायला सोपी आहे पण सुरुवातीला फणस साफ करणे थोडेसे कठीण वाटते, नाहीतर ही भाजी करायला अगदी सोपी आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर इथे मी चांगले 2 मिनिटभर ही भाजी परतून घेते आणि इथे 2 मिनिटभर चांगली परतली भाजी. आता यामध्ये मी मीठ घालते, कोथिंबीर घालते आणि ओलं खोबरं घालते आणि परत मी ही भाजी अर्धा मिनिटभर चांगली परतून घेते. आणि ही भाजी परतल्यानंतर यावरती आपण 5 मिनिटभर झाकण ठेवून ही भाजी वाफ देऊन घेणार आहोत. तर मी झाकण ठेवते आणि इथे 5 मिनिट झाले आहेत आणि वाफही चांगली आली आहे. आता ही भाजी आपण चांगली परतून घेऊया.
ही भाजी पूस महिन्यात केली जाते म्हणून ह्या भाजीला पूसभाजी असे म्हणतात. पण काही भागांमध्ये ह्या भाजीला कुयरीची भाजीही बोललं जातं आणि ही भाजी सीझनची भाजी आहे. यानंतर फणस मोठे झाले की याच्या गऱ्यांची भाजी केली जाते, तर त्याचेही व्हिडिओ मी अपलोड करेल. तर इथे ही भाजी बनवून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजी बनली आहे आणि ही भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो, पण भाकरीबरोबर ही भाजी खूप छान टेस्टी लागते. तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोललं जातं. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया मस्त अशी नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.